नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगार योजना याबद्दलचा स्कॉलरशिपचा फॉर्म कसे भरावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ए टू झेड माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, बांधकाम कामगारचा स्कॉलरशिपचा फॉर्म पूर्वी तुम्हाला ऑफिसला भेट देऊन ऑफलाईन म्हणजे डॉक्युमेंट सबमिट करायचे होते, परंतु आता तुम्हाला सर्वप्रथम ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा असतो. त्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरून घेतल्यावर तुम्हाला संबंधित ऑफिसमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट सबमिट करून द्यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरल्यावर तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा तुमच्या जे जवळचे केंद्र असेल बांधकाम कामगारचे त्या ठिकाणी डॉक्युमेंट तुम्हाला सबमिट करायचे आहेत. तर मित्रांनो, आज ऑनलाईन फॉर्म क कसे भरावे हे आपण याच्या आजच्या व्हिडिओमध्ये ए टू झेड माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की ऑनलाईन करण्यासाठी या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले आहेत. या ठिकाणी पाहताय की तुम्ही कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन, त्यानंतर आहे construction worker apply online for claim, अशा प्रकारे या ठिकाणी पाच सहा ऑप्शन दिलेले आहेत. जर का तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल रजिस्ट्रेशन, तर त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही व्हिडिओ वॉच करू शकता. आज आपण स्कॉलरशिपचा फॉर्म कसे भरावे हे पाहणार असून तुम्हाला सर्वप्रथम तुम्ही पाहता की दोन नंबरचा ऑप्शन आहे construction worker apply online for claim, या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे, जे तुम्ही लाल अक्षरामध्ये पाहता. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी एक दुसरं पेज ओपन होते. या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट ॲक्शन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्हाला न्यू क्लेम या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. न्यू क्लेम या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर टाकताना कोणता, जो तुम्हाला ऑनलाईन केल्यावर जो ॲक्टिव्ह झाल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर मिळतो तो नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. फॉर एक्झाम्पल एम एच वगैरे इत्यादी. अशा प्रकारे या ठिकाणी एम एचवाला नंबर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहता की तुम्ही लाल अक्षरामध्ये click if applying for the death related scheme, म्हणजे तुम्हाला मृत्यूसंबंधी जर का एखादा अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे, नाहीतर मग त्या चेकबॉक्सला क्लिक करायचा नाही. अशा प्रकारे या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यावर तुम्हाला प्रोसेस फॉर्म या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, प्रोसेस फॉर्म या ऑप्शनला क्लिक केल्यावर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. या ठिकाणी पाहता की ओ टी पी सेंट आणि लास्टचे चार डिजिट या ठिकाणी दाखवलेले आहेत डबल एट सेवन एट, म्हणजे या नंबरवर तुमचा ओ टी पी गेलेला आहे. तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचा आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला ओ टी पी येत नसेल तर तुम्हाला दोन तीन वेळा ट्राय करायचा आहे. या ठिकाणी अवश्य ओ टी पी येणार आहे. जर का तुम्हाला तुम्हाला पहिल्या प्रयत्नात जर ओ टी पी येत नसेल तर तुम्हाला दोन तीन वेळा ट्राय करून या ठिकाणी ओ टी पी तुम्हाला मागवायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी ओ टी पी आल्यावर तुम्हाला व्हॅलिडेट ओ टी पी ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी ओ टी पी सबमिट झाल्यावर या ठिकाणी तुम्ही पाहत आहे की ज्याप्रमाणे तुम्ही आपले अकाउंट ॲक्टिव्ह करताना जो तुम्ही फोटो लाईव्ह घेतला असेल तो या ठिकाणी तुमच्यासमोर शो होणार आहे. आणि तुम्ही या ठिकाणी पाहताय की इकडे उजव्या साईडला रजिस्ट्रेशन टेस स्टेटस किंवा नोंदणी स्थिती या ठिकाणी ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे. जर का तुमचं ॲक्टिव्ह नसेल तुम्ही नसेल तर तुम्हाला सोबतच्या जवळच्या सेंटरवर जायचं आहे किंवा ऑफिसला भेट देऊन तुम्हाला संबंधित तुमचे फॉर्म ॲक्टिव्ह करून घेणे आवश्यक आहे, तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ओ टी पी व्हॅलिडेट केल्यावर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला काहीही करायचं नाही, कारण की जो तुम्ही पहिले फॉर्म भरला असेल तो या ठिकाणी तुम्हाला शो होणार आहे. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे डायरेक्ट. त्यानंतर तुम्हाला अकाउंट नंबर या ठिकाणी अकाउंट डिटेल या ठिकाणी टाकायचे आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला I F C code bank account number I F C code टाकला तुम्हाला बँक आणि ब्रँच ॲटोमॅटिकली या ठिकाणी सिलेक्ट होणार आहे. त्यानंतर तुम्हाला अकाउंट नंबर टाईप करायचा आहे. तुम्हाला अकाउंट नंबर टाईप केल्यावर आता तुम्हाला खाली स्क्रॉल डाऊन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहता की या या ठिकाणी सिलेक्ट केंद्र, तर या ठिकाणी केंद्र म्हणजे तुमच्या तालुक्याचे ठिकाणचेच या ठिकाणी केंद्र एकच या ठिकाणी राहणार आहे, ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी केंद्र सिलेक्ट केल्यावर तुम्हाला खाली आहे की योजनाचे श्रेणी निवडा, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. स्कॉलरशिपचा फॉर्म भरण्यासाठी किंवा इतर योजनेसाठी या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे, कोणती योजना हवी असेल तर. म्हणजे तुम्ही या ठिकाणी पाहताय की योजनेची श्रेणीमध्ये तुम्हाला निवडायची आहे एज्युकेशन वेलफेअर स्कीम म्हणजे शैक्षणिक योजना. तर या ठिकाणी तुम्हाला पहिल्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे एज्युकेशन वेलफेअर स्कीमला स्कॉलरशिपचा फॉर्म भरण्यासाठी. त्यानंतर या ठिकाणी दुसरी स्कीम आहे हेल्थ वेलफेअर स्कीम, त्यानंतर आहे फायनान्शियल आणि सोशल. तर मी आज या ठिकाणी एज्युकेशनमध्ये स्कॉलरशिपचा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला पहिल्या या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर आता या ठिकाणी पहिली ते सातवीमध्ये तुम्हाला पंचवीसशे रुपये जे पाहता तुम्ही वदरची education is extension of the twenty five thousand rupees अशा प्रकारे या ठिकाणी to the first two children अशा प्रकारे या योजनेच्या तुम्ही क्वालिफाय असाल तर या ठिकाणी तुम्ही पंचवीसशे रुपये या योजनेला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यावर तर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला स्कीम निवडायचे आहेत. या ठिकाणी पाहता की मी पहिली जे निवडले एज्युकेशनमध्ये एज्युकेशन स्कीम निवडली आहे. त्यानंतर इकडे पंचवीसशे रुपयेची या ठिकाणी स्कीम निवडलेली आहे. त्यानंतर आता या ठिकाणी तुमच्या मुलाबद्दल जे ज्या मुलाबद्दल तुम्हाला हे फॉर्म भरायचा आहे त्या मुलासाठी तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही मुलाचे नाव निवडा, तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्ही जेवढे मुलं या ठिकाणी जोडले असाल त्या पहिल्या मुलाला या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिलं किंवा दुसरं जे असेल ते या ठिकाणी क्लिक केल्यावर त्यानंतर या या ठिकाणी तुमचं त्यांचं त्या मुलाचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इकडे एज ऑटोमॅटिकली येणार आहे. त्यानंतर तुमचा तो कितव्या इयत्तेमध्ये शिकत आहे ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून इयत्ता वगैरे निवडायची आहे. त्यानंतर इकडे शाळेचे नाव, त्यानंतर शाळेचा पत्ता, त्यानंतर इकडे बोर्ड जे आपलं जे बोर्ड असेल अमरावती बोर्ड, एज्युकेशन बोर्ड काय जे असेल ते या ठिकाणी बोर्डचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. नंतर इकडे पासिंग वर्ष अशा प्रकारे या ठिकाणी आपल्या पाल्याची माहिती तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला याच ठिकाणी डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला जोडायचे आहेत. या ठिकाणी नंबर एकमध्ये आहे ज्याही वर्षाची तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरत आहे त्या वर्षी तुम्हाला पंच्याहत्तर टक्के हजेरी असलेली मार्कशीट तुम्हाला या ठिकाणी जोडायची आहे. त्यानंतर दोन नंबरचा ऑप्शन आहे बोनाफाईड सर्टिफिकेट, म्हणजे तुमचा पाल्य किंवा मुलगा मुलगी शिकत असलेल्या शाळेचे बोनाफाईड किंवा वर्गाचे बोनाफाईड या ठिकाणी दोन नंबर तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तीन नंबरमध्ये पाल्याचे आधार कार्ड आणि चार नंबरमध्ये तुमचं राशन कार्ड अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला चार डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड किंवा स्कॅन करायचे आहेत दोन एम बीच्या आतमध्ये. त्यानंतर डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅन केल्यावर तुम्ही या ठिकाणी पाहताय की डॉक्युमेंट व्हेरीफाईड या चेकबॉक्सला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या चेकबॉक्सला क्लिक केल्यावर पुन्हा तुम्हाला येस या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी येस या ऑप्शनला क्लिक केल्यावर आता तुम्हाला या ठिकाणी Click to load visiting date या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्हाला तुमच्या सोयीनुसार तुम्हाला या ठिकाणी तारीख निवडायची आहे. आता या ठिकाणी तारीख निवडताना तुम्ही पहिलं ऑप्शन पाहताय की पिवळ्या अक्षरातनी दिनांक कोटा पूर्ण, म्हणजे तारीख निवडल्यावर या ठिकाणी क्लिक केल्यावर जर का तुम्हाला हे पिवळ्यामध्ये दिसत असेल तर या ठिकाणी ती तारीख तुम्ही निवडू शकत नाही. लाल नंबरचा लाल नंबरचा ऑप्शन सांगते की या दिवशी सुट्टी आहे, हे सुद्धा तुम्ही निवडू शकणार नाही. त्यानंतर हिरवं म्हणजे हे तारीख तुम्ही निवडलेली आहे, बुकिंग झालेली आहे. त्यानंतर चार नंबरचा ऑप्शन आहे दिनांक उपलब्ध, म्हणजे अशा प्रकारचे सिम्बॉल असेल तर तुम्ही दिनांक उपलब्ध म्हणजे ते तारीख तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे या ठिकाणी चार सिम्बॉलचं अर्थ दिलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन येस नो करायचं आहे. या ठिकाणी पाहता की do you verify document, या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला तारीख निवडायची आहे. तुम्हाला लोड या ऑप्शनला क्लिक केल्यावर तारीख निवडण्यासाठी तुम्ही पाहताय की जे तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे हे लाल म्हणजे सुट्टीचे दिवस आहेत आणि त्यानंतर तुम्हाला इकडे जे काळे अक्षर तुम्ही पाहता एकदम ब्लॅक ते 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 या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. या ठिकाणी एक तारीख तुम्हाला निवडायची आहे. या ठिकाणी तारीख निवडल्यावर सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला तारीख निवडल्यावर सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी दोन ऑप्शन आहे, सबमिट आणि प्रिंट अपॉइंटमेंट लेटर. तर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर हे तुम्हाला सबमिट केल्यावर या ठिकाणी मिळणार आहे. तर सबमिट या ऑप्शनला क्लिक केल्यावर तुम्ही या ठिकाणी पाहता की क्लेम ॲप्लिकंट सेव्ह सक्सेसफुल, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला सबमिट या ऑप्शनला क्लिक केल्यावर सक्सेसफुलचा मेसेज येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला ओके या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही ॲक्नॉलेजमेंट नंबर म्हणजे पोस्ट पावती नंबर तुम्हाला मिळालेला असेल. त्यानंतर अशा प्रकारे मेसेज आलेला असेल की पुढील प्रक्रियेसाठी आपल्याला एस एम एसद्वारे द्वारे कळवण्यात येणार आहे. अशा प्रकारे तुमचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी सक्सेसफुल झालेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे. मित्रांनो, ओके ऑप्शनला क्लिक केल्यावर तुम्हाला आता प्रिंट ॲक्नॉलेजमेंट लेटर या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यावर तुमच्यासमोर एक पी डी एफ येणार आहे. ते पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे आणि हे पी डी एफ तुम्हाला सोबत जेव्हा तुम्ही जासाल तुम्ही निवडल्या तारखेवर हे सोबत तुम्हाला न्यायचे आहे आणि सोबत तुम्हाला डॉक्युमेंटसुद्धा न्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहता की जेवढी आपण माहिती भरलेली असेल ते या ठिकाणी तुमच्यासमोर शो होणार आहे, म्हणजे आपण भरलेली माहिती. त्यानंतर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की जर का तुम्ही निवडल्या तारखेवर हजर झाले नाही तर तुमचा भरला अर्ज हा रद्द समजण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण स्कॉलरशिपचा फॉर्म भरला असेल. जर का यामध्ये काही अडचण असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये देण्यात येणार आहे. आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओ आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.